चला, छान अशी कशी वाटते टोमॅटोची चटणी होय आहे. प्रसाद आलाय त्याला. आता दुसरं नाही काय, टोमॅटोची चटणी, बाजरीच्या भाकरी. इकडं काय बेत चाललंय का? कशा वाटतात कुरडया? हो का, तुम्हाला दाखवते कसं आहे. किती फुगती आहे. कशाच्या पापड्या येतो आहे ह्या? तांदळाच्या का गऱ्याच्या? बा, कसल्या पापड्या आहे का? पांढऱ्या शुभ्र एकच नंबर पापड्या आणि कुरडया. ज्याला कोणाला पाहिजेत त्याला भेटू शकतात, कारण की आम्ही एक चेक केला अगोदर, 2 दिवसात एवढं बनवलं एक कुरडया थोड्या आणि पापड्या मस्त अशा. बघा कशा होत्या त्या, कशा फुगत्या ते तम. आणि आज म्हणलं तुम्हाला तळून पण दाखवा. आपलं सक्सेस झालं. आईला आमचं सगळं येतं, फक्त तेल लय तापले. थांबा, रडू नाही. हो का? कशी होती कुरडई, सॉरी पापडी. आधी रिहर्सल केली आम्ही, आधी प्रॅक्टिस होय आहे. प्रॅक्टिस म्हणजे त्यांना येतं, पण त्या म्हणल्या मला अगोदर करून बघू दे. आपलं जर मस्त असं साधलं ना तर आपण उन्हाळ कामाला पण सुरुवात करूया. बा, कशी वाटते पापडी, मस्त अशी तांदळाची पापडी. 3 नाही तर 4 तळल्या ना की लगेचच किती खूप तळायचं बी आणि कॅमेरा पण धरायचं म्हणलं ना जरा मिस्टेक होती, म्हणजे जास्त तळल्या जातं. खूप भारी आणि एकदम सॉफ्ट, बॉबी खाल्ल्यासारखं खुसखुशीत एकदम. <laughs> काय पाहिजे शुभ्रा तुला? काय पाहिजे ग? पापडी, तांदळाची पापडी जिरी टाकून मस्त पैकी. परत कुरडया कोणा कोणाला पाहिजेत बघा, व्हिडिओ बघा तुम्ही छानपैकी. तेलाला खूप ताव आलाय, तळायला आणि काढायला दोन्ही जमना ॲट अ टाइम. थोडं जळल्या जातंय.
गॅस बंद कर की.
केलाय की, हातात मोबाईल आहे ना त्याच्यामुळं उशीर होतोय. अशी पांढरं शुभ्र तुम्हाला पहिली दाखवते मी तुम्हाला, मला तळू दे 2-3, मग दाखवते. इकडे ही साबू बटाट्याची चटणी कशी वाटते सांगा. थोडकंच मोजकंच केले, तुम्हाला मोजून दाखवते मी. 2, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठवी पण अर्धीच आहे. हो का? फक्त आठ पापड्या आहेत आणि कुरड्या पण तुम्हाला दाखवते. ह्या दोन तीन, हो का, ही एक, ही एक, ह्या दोन आणि अजून एक आहे. हे तीन माझ्याकडून जरा लाल झाल्या, तळल्या गेल्या, पण असू द्या. इकडं पांढऱ्या शुभ्र, हो का, ही एक, ही परत मग दोन, ही परत मग तीन, ही चार, पाच आणि सहा. सहा कुरडया आणि आठ पापड्या आहेत. घमेला हो का कसं भरलंय गुच्च. हे आता खाली सांडलेला असू द्या, डिश पुरत नव्हती म्हणून तुम्हाला थोडंसं आपलं मोजकंच तळून दाखवलं. म्हणलं बनवण्या अगोदर आपण तळून दाखवा की तळल्यावर कसं होतंय ती, आणि मग नंतर न बनवून व्हिडिओ काढावा. तर झालं, एवढं केलंय, अजून थोडं आहे. ज्याला कोणाला ऑर्डर टाकायची त्यांनी टाकू शकता. छान अशा कुरडया, तांदळाच्या पापड्या, शाबू बटाटा चकली, चिप्स, सांडगे, जे काय उन्हाळकाम असेल, तुम्हाला येत नसेल ते आम्हाला सांगितलं तरी आम्ही तुम्हाला ह्या का असं बनवून देऊ छानपैकी. आईनला आमच्या सगळं येतं पार, म्हणजे सगळं मसाला, लोणचं, कुरडया, पापड्या, सांडगं सगळं सगळं येतं. काय येत नाही असं नाही. तुम्हाला आता हे जी रेसिपी म्हणजे जी बनवताना असतं ना, ती पण आम्ही बनवताना तुम्हाला व्हिडिओ काढून टाकू, दाखवू की कसं बनवलं, कशा प्रकारे बनवलं. घरगुती छान असे गहू वगैरे भिजाय घालून, चीक काढून. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि झाली आपली उन्हाळा कामाची सुरुवात. का शुभ्राला कसा चिवडा दिला या? शुभ्रा, कोण आलं या?
ये जेवाय समधी जण, बापून आम्ही जेवतो.
चला, इवाय इवाय जेवत्यात होय.
हा, ये जेवायला.
जेवण.
कालच येऊन गेलोय परवा.
असू दे की, जवळ आहे म्हणून गाठी भेटी पडत्यात.
हो.
लांब असल्या होतंय का 6-6 महिने जाणं?
ये जेवाय समधी पद्धतशीर. आता वाजले बघा 10:30.
10:30. आणि तुम्ही म्हणता जेवाय काय केलंय बापूंला?
नाही, मस्त आहे.
हो का, छान अशी वांग्याचं भरीत, कुरडई, पापड आणि भाकरी, बाजरीची भाकर, चिवडा.
हो, छान आहे. समजा मस्त पैकी, हा.
आणि हो का, इकडं भरीत तुम्ही म्हणता वरण भात केलंय.
काय नाही अडचण.
बापू अचानकच आले.
अचानक, अचानक.
म्हणलं बरं झालं आले, जेवण करून जातील होय.
हा, हा, माझं काम होतं ते आलो.
<laughs> नाही नाही, असू द्या. आणि कोथिंबीर घेऊन आल्यात आम्हाला दोन मोठ्या मोठ्या पेंड्या होय. इकडं फ्रीज मध्ये ठेवल्यात, तुम्हाला ती पण दाखवती.
हो.
त्यांच्यात हाय वाटतं हो का? तुमच्यात लावली का?
हो, 10 रुपयाला जाते पेंडी.
एक ना? आता उन्हाळा आहे ना.
बापूचं काय नाही, बापूला नुसती वाईट चणचणीत आमटी असली तरी बापूचं बापू.
<laughs> हो, आईंच्या हातचं काय वांग्याचं, उलट वांग्याची भाजी न भरीतच लय आवडतं.
हा, पद्धतशीर चाललंय.
<laughs> मस्त पैकी इकडं शुभ्रा चाललंय खालीच ओतून खायचं. शुभ्रा, ए शुभ्रा.
सांडून भरायचं काम चालू आहे.
पिन पिन असेल की तिथं आतमध्ये, लाईट गेली. हा, पिन पिन काटा काढाय घरात असेल की. असू द्या, ही जेवत्यात इकडं. परत ही मामा आल्या ते पण ती काय जेवणातच का हो? जेवण आलाय म्हणते ते. <laughs> कुठे? काहीतरी हाय वाटतं. गवली का पिन?
नाही ग, ते सुई होत्या कशात तरी.
सुया तिकडल्या घरात कुठं असते ना, गवल्या सुया. काटा काढाय सुई. तर असू द्या, म्हणलं काढा सकाळ सकाळ व्हिडिओ. सकाळ सकाळ मस्तपैकी बापू आले, जेवण वगैरे छान वाटलं.
अहो, ही काय करते?
हरवा व्हायला.
घेते तिथंच देते टाकून.
इतक्या सुया?
नाही, तशाच परवडतात. एक हरवते गाव आणि ती स्वस्त मिळते बाकी.
कशा काढते ते? एकच काढायची का?
हा, एकच. मग काय सगळं काढायचं?
एकच काढायची. तर असू द्या, इकडं प्रसाद पण आहे, तुम्हाला प्रसाद दाखवती. प्रसादनी पण भरपूर वांगी घेऊन आला, ती वांग्याचं भरीतच केलं जेवायला छान असं. बेत आता बघू उद्या परवा हाय ती 2 दिवस होय. काल आलाय, कॉलेजचं काहीतरी काम आहे वाटतं. इकडे इकडे ये बरं, ऊन लागतंय. ऊन आणि चेहरा एकदम काळा, म्हणजे सगळं काळंच दिसतं, असं व्यवस्थित दिसत नाही कॅमेऱ्यात. ही चालल्यात गावात, काय थोडं सामान आणायचंय मला. तुम्हाला पुढच्या व्हिडिओत तर कळलंच काय चाललंय काय नाही. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.